त्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होताना आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे. अगदी युवा मोर्चाचं काम करताना त्यांनी कळंबोली मधल्या प्रत्येक युवकाला आधार देण्याचं काम केलं. या सगळ्या युवकांना सातत्यानं सोबत घेऊन पक्षाचे विविध कार्यक्रम राबवलेले आहेत, यशस्वी केलेले आहेत आणि विशेषत्वानं आपल्या या प्रभाग क्रमांक सात आठ या परिसरामध्ये अनेक लोकांना सातत्यानं त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मदत केलेली आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही सगळेच जण त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं सातत्यानं होत राहोत या माझ्या त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अमर प्रभाकर ठाकूर. आज मी गेल्या चौदा वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय काम करत असताना मी कळंबोली शहर अध्यक्ष युवा मोर्चा हे पद मी पाच वर्ष भूषवलेलं आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष युवा मोर्चा हे मी तीन वर्ष पद भूषवलेलं आहे. आज मला ॲक्च्युली खंत वाटते की हा जो जनसंपर्क कार्यालय आहे हा मला ॲक्च्युली हा जो जनसमुदाय आज मी बघितला तर मला खरंच खंत वाटते की हा कार्यालय आज ओपन न करता हा ॲक्च्युली चार ते पाच वर्ष आधी ओपन करायला हवा होता. त्यासाठी मी सर्वांचा ॲक्च्युली माफी मागतो. पण जनसंपर्क कार्यालय नसूनही मी सातत्याने लोकांची कामं केलेली आहेत. मग ती पोलीस स्टेशन असेल, कोणाच्या अडीअडचणी असतील, हॉस्पिटल्स असतील, कोणाच्या फीस, कॉलेज, वारंवार कोणाच्या लाईटचे इश्यूज, गटाराचे इश्यूज, सोसायटीचे इश्यूज, भरपूर कामं मी करत आलेलो आहे.